इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये भारताचा हाय कमिशनर म्हणून रिकामी जागा याची नेमणूक करण्यात आली. ऑप्शन तुमच्या समोर आहेत, परंतु मग तुम्हाला एकच उत्तर लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला विचारलं की भारताचा प्रथम हा हाय कमिशनर किंवा भारताचा उच्चायुक्त म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली, तर सर विल्यम मेयर यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे. तर हे पद कसं निर्माण करण्यात आलं, तर याचं उत्तर आपल्याला मिळेल एकोणीसशे एकोणीसच्या भारतीय प्रशासकीय कायदा, ज्याला आपण मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा म्हणून सुद्धा ओळखतो. सर्वप्रथम या कायद्याचं बद्दल एक लक्षात ठेवायचं, ते म्हणजे या कायद्याला जे आहे ते भूपेंद्रनाथ बसू यांनी जे आहे लॉर्ड चेम्सफर्ड यांना हा कायदा तयार करण्यासाठी जे आहे मदत केली होती. सुरुवातीला भारत मंत्री हे एकच पद होते, परंतु एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यामध्ये एक महत्त्वाचा बदल झाला व म भारत मंत्र्याच्या कामकाजाची विभागणी करण्यात आली आणि ही नवीन पद निर्माण करण्यात आलं. त्यामुळे भारताचा प्रथम हाय कमिशनर किंवा भारताचा